हे बघा 26 जानेवारीची तयारी. दादानी किती छान ड्रॉइंग काढले. उद्या त्याचं हे 26 जानेवारीचं पोस्टर बनवलंय.
अजून बनलं नाही, इथं अजून लिहायचं पण आहे. अजून हे स्टिक पण अशी मागं लावायची आहे.
हे बघा, तुम्हाला कसं वाटतं दादानी कशी पेंटिंग काढली?
दादाने खूप छान ड्रॉइंग काढलेली आहे, मला खूप आवडली आहे.
हे बघा, हे बघा दादानी ह्या पण अशा ड्रॉइंग काढतो, किती छान, खूप मस्त ड्रॉइंग काढतो. हे बघा किती त्याचं दुपारपासून तेच चाललंय. त्याचा फ्रेंड आणि ते दोघांनी मिळून त्यांनी वेगळी केली आणि ही दादानी बनवली आहे. उद्या स्कूलमध्ये घेऊन जायचंय त्यांना, त्याच्यासाठी तू कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला ड्रॉइंग. पसारा पण बघा किती पसारा करून ठेवलाय ते. हे बघा अशा पद्धतीने रेडी झालेला आहे. आता हा ते पाठी काठी लावून घेतोय पोस्टरला. दादा किती वाजता जायचंय उद्या?
उद्या 6:45ला जायचंय. 6:45ला तिथं पोचायचंय.
अच्छा,
म्हणजे घरातून 6 वाजता निघायला लागल.
खूप लवकर उठायला लागल दादा आपल्याला.
6 वाजता नाही तर 6:30 पर्यंत निघायला लागल घरातून.
हा ना,
हा.
मग किती वाजता उठशील? 5 वाजता?
5 वाजता उठायलाच लागेल.
5 वाजताच उठायचं, मग तेव्हा सगळं आवरून वगैरे सगळं होईल.
उठून एवढं थंडीत आंघोळ करायला लागेल.
थंडी तर खूप आहे. तुमच्याकडे थंडी आहे का आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर खूप थंडी आहे.
महाबळेश्वरला एवढी थंडी होती, तिथं तर चालायचं, तिथं लय गरम पाणी यायचं. इथं एवढं नाही येत गरम पाणी, म्हणजे येतं पण ते शॉवर चालू केल्यावर एवढं गीझर गरम नाही करत पाणी.
तर दादा हे पूर्ण पॅक करून घेतो आणि मग पूर्ण झालं ना की मग तुम्हाला लास्टला दाखवते. हे उद्या घेऊन जायचंय त्याला, पूर्ण रेडी होऊन मस्त तयारी वगैरे करून. चला मग लास्टला तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने वगैरे त्यांनी पूर्ण आपला रेडी केलेला आहे. हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. हे बघा 26 जानेवारीची तयारी किती जोरात दादाची चालू आहे. आता निघालाय दादा स्कूलमध्ये.
आता मस्त परेड होणार आमची. हे बोर्ड पकडून आम्हाला जोराजोरात ओरडायचं आहे, happy Republic Day, happy Republic Day. स्कूलकडून चाललोय मेन गेट पर्यंत.
तुम्हाला 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy Republic Day to all.
आता मी तुम्हाला पुढचं दाखवते. कविशलाही घेऊन जाणार आहे मी, तर मग तुम्हाला पुढचा व्हिडिओ शेअर करेल. तुम्ही व्हिडिओ नक्की बघा.
Bye.
अंधार बघा किती आहे.
भावेशच्या घरी चाललोय आता. थंडी पण लय.
हे बघा अशा पद्धतीने आमची तयारी झालेली, आवरून झालेला आहे. आता आम्ही चाललोय स्कूलमध्ये.
Happy Republic Day.
चला पुढचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. जमलं तर थोडं थोडं क्लिप घेऊन व्हिडिओ शेअर करल. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. चला.
कदम बढ़े तो राह बने, देश बने और अधिक प्रखर। इन लड़कियों के तीन दस्तों की मार्गदर्शिका है Shrimati Karuna Singh, Assistant NCC Officer, Junior Girls. Marching before us with pride and precision.
Is the NCC Boys Junior Division, a living embodiment of discipline, leadership, and service. Leading the first contingent is Cadet Vedant Ave. वीर तुम बढ़े चलो, वीर तुम बढ़े चलो, वीर तुम बढ़े चलो, वीर तुम बढ़े चलो, हाथ में ध्वजा रहे, बाल बल सजा रहे, ध्वज कभी झुके नहीं, दल कभी लुटे नहीं. वीर तुम बढ़े चलो, वीर तुम बढ़े चलो. अनुशासित विद्यार्थियों की परेड अपने सधे हुए कदमों से अनुशासन, एकता और राष्ट्र प्रेम का संदेश दे रही है. अब हमारे समक्ष आ रही है जोश और जुनून से भरी परमाणु ऊर्जा केंद्रीय विद्यालय क्रमांक 1 की टुकड़ी, जिसका पथ प्रदर्शन कर रही है प्लाकार्ड होल्डर सारंगी परब. अब अपने दस्ते के साथ मंच की ओर कूच कर रही है परमाणु ऊर्जा केंद्रीय विद्यालय 3 की टुकड़ी, जिसकी कमान संभाले हुए हैं placard holder Mrinali Jadhav, flag bearer Tejaswini Soso. इनकी हर पदचाप कहती है आज, इनकी हर पदचाप कहती है आज, राष्ट्र सर्वोपरि है हमारा. अनुशासन में ही शक्ति है, यही संदेश है.
PTs and the flag bearer and placard holder to receive the third prize for the best contingent in parade.